काल आमची नांदेडला एक बैठक झाली चार जिल्हे घेऊन आणि आज संभाजीनगरला नगर बीड जालना आणि संभाजीनगर अशी एक संयुक्त ता, तालुका प्रमुख आणि जिल्हा प्रमुखाची आम्ही बैठक घेतलेली आहे लोकसभेबाबत नेमकं आपण काय केलं पाहिजे कशा पद्धतीने समोर गेलो पाहिजे यासाठी ही बैठक आहे कोणते मुद्दे या भागातले आहे जेणेकरून आमचं जे काही ब्रीद आहे सध्या निवडणुकीमध्ये निवडणूक आली आणि मुद्द्याचं बोला त्या संदर्भात काही समस्या सुद्धा आपण जाणून घेतोय प्रत्येक जिल्ह्याच्या प्रत्येक जिल्ह्यामध्ये काही कार्यकर्ते सांगतोय का आम्हाला भरपूर त्रास झाला जालन्यातल्या खासदारांना प्रचंड त्रास दिला काही सांगतात का लंके बरोबर चांगले आहे असे काही काही कार्यकर्ते इथं सांगायला लागले काही लोक म्हणतात आम्हीच लढतोय तर हा सगळा विचार विनिमय घेऊन एक निर्णयापर्यंत आपल्याला जावं लागणार आहे त्यासाठी ही प्राथमिक बैठक आता मला वाटते आम्ही चार जिल्ह्या मिळून इथं घेतलेली आहे चार का पाच जिल्ह्यातून आणि मग प्रत्येक जिल्ह्यामध्ये कार्यकर्त्याचा मेळावा घेऊन निर्णयापर्यंत आणून जाऊ त्यासाठी या बैठकीचं आयोजन आहे आपले काही प्रश्न असेल तर विचारा मला वाटतं मी जरांगे पाटील साहेबांबद्दल कुठल्याही वाच्यता करायच्या मानसिकतेत नाही आणि मी ते करू इच्छित नाही मला दारा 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 दारा। मला असं वाटतं का आपली हा निर्णय समाजाचा आहे मी समाजाच्या भूमिकेबद्दल त्याच्या एकंदरीत प्रामाणिकतेवर ते उपोषणाला बसले जेव्हा शेवटच्या उपोषणाच्या एकंदरीत चित्र पाहिलं त्याच्यानंतर मला असं वाटलं की आपण उपोषण सोडलं पाहिजे त्या सहभाग मला सहभाग वाढत गेला एवढा मला हस्तक्षेप आहे निधी द्यायचं तर सोडा आलेला निधी सुद्धा काढून टाकल्या जात ज्या ज्या प्रहारच्या ग्रामपंचायत आहे त्याला निधी दिला जात नाही दिला तर तो वापस केला जात प्रचंड अडथळे निर्माण करत असं कार्यकर्त्याचं मत आहे ते आम्ही तपासून घेऊ त्याची पाहणी करून घेऊ आणि तसे उत्तर देऊ हा एकंदरीत कसा आहे आमचा पक्ष काही दिल्ली मुंबईहून चालत नाही आमचा पक्ष गावातून चालतं खेड्यातून चालत दिल्ली मुंबईची वारी करायची गरज नाही खालचा माणूस जे म्हणन तसा आमचा बच्चूकुडू वागल हा माझं काय म्हणणं ही प्राथमिक बैठक आहे आताच निर्णय घेतला तर मग पुढच्या बैठकीला काय सांगू मी तुम्हाला या प्राथमिक बैठकीमध्ये सगळे आम्ही माहिती घेतो आहे आणि चांगल्या पद्धतीची ताकद एक तर पाठिंबा दिला तर ते सक्सेस झालं पाहिजे तलवार मॅनमधून काढली तर पाळूनच म्यान झाली पाहिजे नाहीतर ते तलवार काढूच नाही असं माझं मत आहे मी तेच आता ही काही त्या घ्याचा विषय नाही फक्त चर्चा आहे दोन तीन बैठकी झाल्यानंतर निर्णय जाहीर करू आता काय राहिलं अमरावती अमरावतीचं काही राहिलं नाही सगळं पोस्टमार्टम झालं

आम्ही त्याच्या विरोधात लढतो आहे आणि त्यांचा काय निर्णय आम्ही मैत्रीपूर्ण लढावं का, का युतीतून बाहेर जावं तो निर्णय आता सध्या महायुतीकडे आहे त्यांनी निर्णय घेतला जो निर्णय घेईल त्याचं आम्ही स्वागत करू नवनीत राहण्याबद्दल नवनीत राग नाही आहे एका इकडे शंभर पानाचा रिझल्ट हायकोर्टानं दिला स्पष्ट सांगितलं का याच्यामध्ये सगळी बनवी झालेली आहे आणि गुन्हे दाखल करण्यापासून हा देशद्रोह आहे इथपर्यंत म्हटलेला आहे आणि असं असताना अडीच वर्ष सर्वोच्च न्यायालय निकाल देत नाही आणि मग कोर्टात केस पेंडिंग असताना सुद्धा इथं उमेदवारी दिल्या जात या तानाशाहीच्या जा विरोधात खर तर आमची एकंदरीत उमेदवारी आहे रवी राणाचं जे वागण आहे ते अतिशय मला वाटतंय राग येणार संताप येणार कार्यकर्त्यामध्ये प्रचंड नाराजी आहे मी स्वतःचा अपमान सहन करण पण कार्यकर्ते म्हणते का या अपमानात आपल्याला युवतीच्या बाहेर निघालं तरी बर त्याच्यामुळं आमचा प्रहार कायम राहिला पाहिजे म्हणून आपण ते उमेदवारी टाकली जिल्ह्यामध्ये संत्रा बागायतदार आहे केंद्र सरकारच्या निर्णयामुळे संत्रा बागायतदारांना संत्र झाड उपडावं लागले अशी वाईट अवस्था आली तर आमचे खासदार काही तिथे बोलले नाही अशा अनेक गोष्टी आहेत त्याचं कारण आपण ते उमेदवारी आपण दाखवून दिली तुम्ही देतात आणि तुमचं नाही होणार का त्या संदर्भात मला वाटतं मी काही चर्चा केलेली नाही तुमच्या मुंबईच्या दौऱ्यानंतर मला बोलणार नाही मी बोललो पण नाही आणि मला वाटते मी जरांगे पाटलांना पाठिंबा देत असताना मी काही राजकीय विचार करून तिथे गेलेलो नव्हतो एक सामाजिक विचार होता त्याच्यानं राजकीय मी त्यांच्यासोबत बोलल्यापेक्षा मला ते योग्य वाटत नाही प्रत्येकाचा आणि आपापला निर्णय त्या त्या पद्धतीनं घ्यावा त्या त्या अभ्यास पूर्ण घ्यावा तशा पद्धतीनं समोर जावं तो त्याचा त्याचा प्रश्न आहे मला असं वाटतं का त्यांनी कोणासोबत युती करावी आमच्या सोबत करावी की अधिक कोणासोबत करावी सगळे मिळून ठरल्याशिवाय ते होत नाही आणि त्यांनी युती आमच्या सोबत करावी याच्यासाठी मी काही फोन करणार आहे आमचा तो स्वभाव मी उमेदवार टाकायच्या अगोदर फक्त सीएम साहेबांना शिंदे साहेबांना भेटलो त्यांचे उपकार आमच्यावर आहे कारण दिव्यांग मंत्रालय दिलं म्हणून मला मंत्रिपद भेटलं नाही त्याचा अजिबात राहत नाही वाईटही वाटत नाही त्याच्यापेक्षा हजार पट आनंद आजही आमच्या उदयात आहे त्यांना आम्हाला दिव्यांग मंत्रालय भेटलं त्यांचे ऋण आमच्यावर आहे म्हणून मी त्यांना सांगितलं भेटलो आणि नंतर दुसऱ्या दिवशी जेव्हा उमेदवार जाहीर केला तेव्हा आम्ही सांगितलं का बैठक संपली फोन संपले चर्चा संपली ब्रह्मदेव जरी आला तर अमरावतीतली उमेदवारी कायम राहील जिंकून आणल्याशिवाय राहणार नाही ही आमची भूमिका आहे आणि ती भूमिका आम्हाला खड्ड्यात घातलं तरी ती कायम राहील विचाराचा झेंडा समाधी नंतर सुद्धा जिवंत राहते तो झेंडा आम्ही ठेवू राजकीय भूमिका वाटते तो माझं काय म्हटलंय ब्रह्मदेवापेक्षा आता कोणी मोठा आहे का ब्रह्मदेवापेक्षा कोणी मोठा आहे का ब्रह्मदेवापेक्षा मोठा आहे का राणे अगदी लहान आहे त्यांना अजून बरीच समज याची आहे जर तरले तर का, का काही अर्थ नसत जेव्हा होईल तेव्हा जसं आम्ही म्हटलं तरवर होत का अमरावती आम्ही लढतो म्हटलं होतं का कधी नाही म्हटलं होत पण आखरी काही गोष्टी घडल्या काही चुका मोठ्या पक्षाने केल्या म्हणून उमेदवारी आली आता जर तरवर उत्तर देण्यात काही अर्थ नसतो नाही तर शुकार। नागी नागी... <laughs> मला वाटतं माझी इच्छा नाही युतीची इच्छा असली तर आनंदाना ते स्वीकार तिकून तिकडल्या प्रतिनिधी मला माहित नाही मला असं वाटत का सागर बंगला त्यांच्या इतका डोक्यात गेलेला आहे रक्त प्रत्येकाचं लालच आहे ते काही वेगळ्या तपासायची गरज नाही पण ते भाजपचा रक्तप्रवाह वाढलेला दिसत थोडा तपासला पाहिजे कमी केला पाहिजे ओके धन्यवाद